Shri Swami Samarth. Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये हार्ट अटॅकचे लक्षणे, कारणे आणि उपाय पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण सुरुवातीस पाहूयात लक्षणे कोणती आहेत. तर 1 नंबर, नेहमीपेक्षा जास्त थकवा जाणवतो. 2 नंबर, सतत काळजी, चिंता सतावते. 3 नंबर, रात्री उशिरापर्यंत झोप लागत नाही. 4 नंबर, थोड्याशा हालचालीने धाप लागते. 5 नंबर, सतत आंबट ढेकर येते. 6 नंबर, हातापायांना मुंग्या येतात. 7 नंबर, खांदे किंवा मान दुखते. 8 नंबर, हातामध्ये कमजोरी किंवा जडपणा जाणवतो. 9 नंबर, हृदयाची धडधड विनाकारण वाढत जाते. 10 नंबर, मळमळ किंवा उलटी आल्यासारखे वाटते. 11 नंबर, छोट्या छोट्या गोष्टी विसरणे म्हणजेच विसरभोळेपणा सुरू होतो. 12 नंबर, छातीत दुखणे तसेच दम लागणे. 13 नंबर, दृष्टी कमकुवत होणे. 14 नंबर, छातीच्या मध्यभागी किंवा डाव्या बाजूला मोठा दबाव जाणवतो किंवा कळ मारते. ही कळ काही मिनिटापेक्षा जास्त काळ टिकते किंवा ये जा करते. 15, श्वास घ्यायला त्रास होतो. 16 नंबर, अशक्तपणा, छातीत दुखण्यासारखे किंवा चक्कर आल्यासारखे वाटणे. 17 नंबर, अस्वस्थपणामुळे दबाव, जडपणा किंवा वेदना जाणवणे. 18 नंबर, हृदयविकाराच्या झटक्याची लक्षणे पुरुष आणि स्त्रियामध्ये वेगवेगळी असू शकतात. 19 नंबर, भूक मंदावणे. 20 नंबर, छातीत दुखणे तसेच दम लागणे. तर ही होते हार्ट अटॅकची लक्षणे. आता आपण हार्ट अटॅकची कारणे पाहणार आहोत. 1 नंबर, तंबाखूचे सेवन, मद्यपान, बैठी जीवनशैली, ताणतणाव, उलटसुलट गोष्टींचे सेवन, लठ्ठपणा, मधुमेह, हाय कोलेस्ट्रॉल, BC ही सर्व हार्ट अटॅकची कारणे आहेत.
हार्ट अटॅक येऊ नये म्हणून काय करावे? एक नंबर आणि अत्यंत महत्त्वाचे आहे, नियमित व्यायाम करणे, फिरायला जाणे, पचनास हलके अन्न खाणे, नियमित व्यायाम करणे, स्ट्रेस कमी घेणे आणि शरीराचे आरोग्य सांभाळल्याने हृदयविकाराचा धोका निश्चितच कमी होतो. वरील कोणतेही लक्षणे आढळल्यास ताबडतोब डॉक्टरांना भेटा. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.